बेटा, सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. उद्या होणाऱ्या MPSC पूर्व परीक्षा 2025 साठी तुम्हा सर्वांना मनापासून शुभेच्छा. आता तसं सांगासाठी भरपूर साऱ्या गोष्टी असते, पण एक रियालिटी आहे की तुम्ही एक दिवशी पहिले काही चेंज नाही करू शकत. तर त्यामुळे तुम्ही जितका अभ्यास केला त्याच्यावरती भरोसा ठेवा. पण बाकीच्या बेसिक गोष्टी असते की तुम्ही एक बेटा तो ब्लॅक पेन सोबत नेला पाहिजे, पाण्याची वगैरे बॉटल वगैरे, तुमची प्रिंटआउट, ते तर तुम्ही गोष्टी केल्या असेल तर मला त्याबद्दल पुन्हा चर्चा करायची गरज नाही. पण जर नसेल केली तर हा फक्त एक शॉर्ट रिमाइंडर होता. सर्वात महत्वाचं आहे की हे जे राहते आजची रात्र, परीक्षेच्या पहिलीची रात्र, कारण मी पण अशा भरपूर परीक्षा दिल्या तर आणि मी नाही बेटा, अशा मी खूप लोकांना पाहिलंय जे चांगले टॉप 10 मध्ये होते की परीक्षेच्या एक रात्री पहिले शांततेने झोपायला थोडासा त्रास होते. तर तुम्ही स्वतःला जास्त जोर जबरदस्ती करून 7-8 तास, 9-10 तास झोपतो म्हणून त्याबाबतही ताण देऊ नका. तुमची बॉडी जशी त्या एक्झामला घेऊन रिस्पॉन्ड करते तशी करू द्या, हे खूप नॉर्मल आहे. तुम्हाला होऊ शकते तुम्हाला झोप लवकर लागन, पण जर नाही लवकर झोप लागली, 1 वाजला, 2 वाजला, 3 वाजला, याला खूप जनरल म्हणून घ्यायचा. सकाळी उठल्यावर डोक्यात हे नका ठेवजा की लास्ट रात्री तर माझी फक्त 2-3 तास झोप झाली आणि त्याच्यामुळे माझा पेपर खराब झाला. हे एक्सक्यूज तुम्ही स्वतः दिलंच नाही पाहिजे. जितकी झोप येईन बेटा तितकी उद्या, कारण जर पूर्ण सालभर अभ्यास केलाय, इतके महिने केला अभ्यास, या एका रात्रीमुळे काही खास फरक पडत नाही. आणि हे यालाच एक्झाम प्रेशर म्हणते. तुम्हाला शांततेनं 7-8 तास झोप येऊ की नाही येऊ, आपल्याला एक्झामला चांगल्या प्रकारे जायचं आहे. हा पॉईंट सर्वात होता महत्वाचा. नाही तर जर तुमची झोप कमी झाली तर दोन्ही पेपर सॉल्व्ह करताना तुमच्या डोक्यामध्ये हेच राहील की मी माझी काल रात्रीची झोप कमी झाली, त्यामुळे माझे हे पेपर मे बी खराब होऊ शकते. नाही जाऊ खराब, का बरं जाणार खराब? आपण एवढी मेहनत केली आहे ना, त्या मेहनतीला घेऊन तुमचे पेपर एकदम चांगलेच जाणार आहे. आता बेटा राहिला प्रश्न की सर काही मला प्रश्न त्या जागी जाऊन जमणार, मी खूप साऱ्या टेस्ट सिरीज दिल्या, त्यामध्ये माझा स्कोअर कमी आला, काही काही म्हणजे जास्त आला. जो स्कोअर आला तो आला. MPSC ची परीक्षा वेगळी आणि टेस्ट सिरीजचा स्कोअर हा वेगळा राहते. शेवटी त्या परीक्षेमध्ये तोच चांगल्या प्रकारे एक्सेल करते ज्याने त्या शांत माइंडनं पेपर सॉल्व्ह केला. मी इतकी वर्स्ट कंडिशन पण नाही सांगा तुम्हाला, होऊ शकते तुम्हाला रात्री 4 पर्यंत झोप नाही लागेल, तुम्हाला बेटा लगेच सकाळी 6 वाजता जाग येऊन जाईल, काही काही टेन्शन नाही. पेपराला बसताना सगळं साईडनं ठेवायचं, हे समजा की आपलं या पेपरासाठी सर्व आपण लावून दिलाय, या पेपराला एकदम चांगल्या प्रकारे द्यायचा, कारण एक्सक्यूज देणाऱ्याला लोक लक्षात ठेवत नाही, आपल्या घरचेच आपल्याला चांगलं नाव ठेवणार नाही. तर म्हणून जसंही राव पेपर एकदम चांगल्याने द्यायचा आहे, चिंता करायची नाही. 100 प्रश्नातून 20-30 प्रश्न येत नाही, येत नाही सोडून द्यायचे, कारण त्या जागी जे प्रश्न येणार नाही त्याबाबत जास्त काळजी करून की फायदा नाही. कारण तुम्ही जरी तिथं जे 20-30 प्रश्न तुम्हाला जमत नाही, तुम्ही त्याचा ताण जरी घेतलं, त्या ताणामुळे का जे प्रश्न तुम्हाला जमत आहे त्यामध्ये काही खूप जास्त ग्रोथ नाही होणार. तर त्यामुळे जे जमत नाही ते डायरेक्ट आता सोडून द्या. पहिले जे जमते त्याच्यावर फोकस करा, नंतर तुम्ही जे जमत नाही त्याच्यामध्ये तुम्ही कॅल्क्युलेटेड रिस्क घेऊ शकता. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे आहे की शांत माइंडनं पेपर सॉल्व्ह करा. तुमचा माझा पहिले टेस्टमध्ये स्कोअर नव्हता या गोष्टीबद्दल विचारच नाही आपल्याला करणं. आपल्याला पेपर एकदम चांगल्या प्रकारे द्यायचा आहे. बट जोही पेपराच्या मधात जो ब्रेक राहते तुम्ही एकदम त्यामध्ये रिलॅक्स राहा. फालतू सारखं एकदम म्हणजे एकदम जायपर्यंत बेटा काहीतरी ताण घेऊन रीड करणार आहे, तुम्हाला तिथं चांगलं परफॉर्म करायचं आहे. तर आता या जागून मेंटल प्रिपरेशन चांगली स्ट्रॉंग पाहिजे, कारण एका दिवसात आणि काही तासात कसं आपण भरपूर साऱ्या गोष्टी चेंज करू शकत नाही. आणि आता आपण येऊ रियालिटीवर. तर रियालिटी ही आहे की तुम्ही पूर्व परीक्षा क्लिअर केली म्हणजे तुमचं फायनल सिलेक्शन झालं हे नाही आहे. तर त्यामुळे असं ताण घेऊन नका जाऊ की ही परीक्षा एकदम लाईफ आणि डेथ सारखी सिच्युएशन आहे. नाही, हा फक्त आपल्या लाईफमध्ये एक पार्ट आहे. ज्या मुलांचं सिलेक्शन झालं बेटा, जे 4-4 5-5 सालापासून जॉब करतात, बेटा तुम्ही त्यांना हा प्रश्न करा की खरंच म्हणजे आता तुम्ही जेव्हा प्री दिली, मेन्स दिली, तर जे स्ट्रेस लेवल होती त्या स्ट्रेस लेवलला या 5 वर्षानंतर इथं जॉब करून तुम्हाला काय वाटतं ते म्हणजे की ठीक आहे, काही असं खूप जास्त ताण नव्हतं. आता तुमच्याजवळ काही नाही, तुम्हाला वाटते जे मला भेटन तेच खूप काही आहे, तर त्यामुळे तुम्हाला तो तेवढा ताण फील होईल, पण थोडासा प्रॅक्टिकल राहा. आपण चांगल्यानं अभ्यास केला, आपल्याला प्रिलिम ही चांगल्या प्रकारे द्यायची आहे. झाली तर वेल अँड गुड आहे, झालीच पाहिजे, आपण त्याच्यासाठीच मेहनत आहे केली, पण एकदम रिझल्ट ओरिएंटेड स्ट्रेस घेऊन नाही जायचं आहे. आपण फक्त देवाला हे मागायचं की मी जेवढा अभ्यास केलाय, मी जेवढे प्रश्न सॉल्व्ह करेन तेवढे प्रश्न सगळे राईट येऊ दे आणि जास्तीत जास्त प्रश्न राईट येऊ दे. अल्टिमेटली याचा रिझल्ट हा राहील की तुमचा स्कोर चांगला येईल आणि तुमची प्रिलिम क्रॅक होऊन जाईल. पण एकदम पास आणि फेलचा स्ट्रेस घेऊन नाही जायचं की जर नाही झालं तर काय, बघा नाही झालं काय, झालं काय हा प्रश्न नंतरचा आहे. तुम्हाला प्रिलिमचे प्रश्न चांगल्या प्रकारे सोडवायचे आहे. प्रिलिम झाल्यावर उद्या बरोबर म्हणजे आता बेटा जवळजवळ 7 वाजले, इथून बेटा 24 तासानंतर तुमचे चालू होईल मेन्सची जर्नी. तुम्हाला माहिती आहे की आपल्या फायनल सिलेक्शनमध्ये प्रिलिम असते स्टेज 1, बेटा मेन स्टेज 2 आणि इंटरव्ह्यू स्टेज 3. तर प्रिलिम फक्त जस्ट क्वालिफाईंग आहे, तुमचे मेन्सचे आणि इंटरव्ह्यूचे मार्क काउंट करून तुमची जे फायनल रँक राहील ते ठरते. मी स्वतः प्रिलिममध्ये असे काही विद्यार्थी पाहिले आहे ज्यांना 120 122 मार्क काढले आहे, पण त्यांची मेन्स नाही झाली किंवा मेन्स झाली तर इंटरव्ह्यू मधून बेटा ते बाहेर पडले. तर प्रिलिमचा तर खूप जास्त स्ट्रेस नाही घ्यायचा आहे. मी हे नाही म्हणत की एकदम घाण द्यायचा आहे पेपर, पेपर तर तोडफोडच द्यायचा आहे, पण एकदम रिलॅक्स राहून द्यायचा आपल्याला, कारण फक्त प्रिलिम झाली म्हणजे फायनल सिलेक्शन झालं हे नाही आहे. आता बेटा प्रिलिम झाल्यावर तुमचा फायनल सिलेक्शनकडे नेणारा मार्ग म्हणजे तुमचा मेन्स. तुम्हाला त्याच्यासाठी खतरनाक आणि एकदम चांगल्या प्रकारे मेहनत आणि चांगली तयारी करावी लागते. असे नाही तर भरपूर विद्यार्थी मागच्या इतिहासात होऊन गेले आहे की ज्यांनी प्रिलिममध्ये खूप चांगल्या प्रकारे बेटा मार्क काढले, पण मेन्समध्ये त्यांना शेण आणि माती या दोन्ही गोष्टी सोबत खाल्ली किंवा पहिले शेण खाल्ली मग माती खाल्ली, असे विद्यार्थी आहेत. तर त्यामुळे तुम्हाला शांततेनं राहून मेन्ससाठी नंतर तयारी करणार. मी मेन्ससाठी तुम्हाला हाच चांगला अप्रोच की तुम्हाला तुमचे 100% द्यायचं आहे, देवाकडे हे मागायचं आहे की मी जितकी मेहनत केली आहे मला त्याच्यानुसार माझ्या लायकीनुसार यश दे, आणि ते तुम्हाला देव तो यश देईलच. त्यामुळे एकदम रिलॅक्स राहा, काही असं खूप जास्त लाईफ आणि डेथ वाली सिच्युएशन नाही राहत. तुम्ही जेवढं स्ट्रेस घेऊन जाईन बेटा पेपराला तुमचे मार्क तेवढे कमी होतात. हे खूप वेळा पास्टमध्ये विद्यार्थ्यांनी प्रूव्ह केलाय. चांगली चांगली तयारी करनेवाले विद्यार्थी प्रिलिममध्येच बाहेर पडते आणि बेटा रे ज्यांना खूप चांगली तयारी केली, टेस्टमध्ये चांगला स्कोर आहे, ते सुद्धा विद्यार्थी प्रिलिम मधून बाहेर पडतात, कारण त्यांना ते स्ट्रेस हँडल नाही केलं. मी सांगतो ना बेटा स्ट्रेस आहे, पण स्ट्रेस काय आता तुम्ही अभ्यास केला, तयारी केली आहे, चांगल्या प्रकारे पेपर द्यायचा आहे, होईन तर चांगलं बेटा, नाही होईन चांगलं हे तुम्हाला काही महिन्यात समजेल. आपल्या माइंडमध्ये दोन सिच्युएशन, प्रिलिम झाली तर आपल्याला ताकद लावून मेन्ससाठी स्टडी करणं आहे बेटा, किंवा चुकून तुम्हाला वाटते की मे बी माझी प्रिलिम नाही होईल, बघा आपण आताच कट ऑफ नाही सांगू शकत की मे बी माझी प्रिलिम नाही होईल, तर प्रिलिम नाही होईल तरी तुम्हाला मेन्ससाठी बेटा चांगल्या प्रकारे तयारी करणार आहे. जेव्हा नेक्स्ट इयरची बेटा प्री होईल त्याच्या पहिले काही दिवसपर्यंत तुम्ही मेन्सची तयारी करा, मग बेटा ते नंतर तुम्ही ते बेटा शेवटचे काही महिने फक्त नेक्स्ट इयरच्या प्रीसाठी द्या. हे सगळी प्लॅनिंग तुमच्या डोक्यात पाहिजे, कारण बघा तुम्ही हे जर प्रिलिम 2000 बेटा 25 काढली म्हणजे तुमचं फायनल सेशन नाव आहे, हे कोणीच ब्लँक पेपरवर आज किंवा स्टॅम्प पेपरवर लिहून नाही देऊ शकत. ते शेवटी आपल्याला सगळा लक, डेस्टिनी आणि मेहनतचा खेळ आहे. प्रिलिम चांगल्या प्रकारे द्या. म्हणजे मी नेहमी विद्यार्थ्याला सांगतो रिलॅक्स राहतो बेटा, एकदम झोप घ्या आणि तुम्ही एकदम अशी तिथं एकदम शांततेने ध्यान लावा, नाही लागत यार, स्ट्रेस असते डोक्यामध्ये बेटा. तुमची बॉडी वेगवेगळ्या प्रकारे रिस्पॉन्ड करते. अजून सांगतो, पेपर सॉल्व्ह करत बेटा असताना जेव्हा आपल्या बेटा माइंडमध्ये प्रेशर येते, तर बेटा आपल्याला म्हणजे बेटा असे खूप लोकांना बेटा घाम येणं किंवा काही या गोष्टी होतात. इव्हन जर बेटा तुम्हाला वॉशरूमला जरी जावं वाटलं तर तुम्ही चालू पेपरमध्ये म्हणा की सर मला एक दोन मिनिटं द्या ना, मला जाऊन दे. 1-2 मिनिटं खूप महत्वाचे राहील तुमच्यासाठी, कारण जर तुम्ही त्या गोष्टीला होल्ड करून बसले, तुम्ही तुमचा पूर्ण समोरचा पेपर खराब करून द्या. तुम्ही सोबत काहीतरी खायला वगैरे नेऊ शकता, पण खायला म्हणजे एकदम थोडा वरण भात भाजी कोणी नाही आपल्याला, चॉकलेट्स वगैरे तुम्ही सोबत नेऊ शकता. एकदम रिलॅक्स राहा, प्रयत्न करा की तुमचं पोट खराब नाही पाहिजे झालं. हे गोष्ट खूप महत्वाची राहते बरं. यावर कोण तुम्हाला कोणीच सांगणार, पण मी सांगत आहे की प्रयत्न करता की तुमचं पोट एकदम ठीकठाक राहणार आणि तुम्ही एकदम लाईट स्वतःला फील करणार आहे. पेपर 1 पेपर 2 दोघांनी एकदम चांगल्या प्रकारे द्यायचा. मग आपण आपली मेन्सची तयारी सुरू करणार आहे, ज्यामुळे तुम्हाला तुमचा फायनल सिलेक्शनमध्ये तुम्हाला तुमची रँक समजणार. तर प्रिलिम एक फक्त स्टेज आहे, मेन्सची स्टेज आणि इंटरव्ह्यू स्टेज आहे, फक्त या 3 स्टेज क्लिअर करणार आहे. मग बेटा जॉब भेटणार आहे. शेवटी तुमच्या लकमध्ये, तुमच्या भाग्यात जेव्हा जी गोष्ट लिहिली आहे ते तुम्हाला भेटणार आहे. तर म्हणून जास्त काळजी करू नका. बेटा आपण लवकरच भेटू. आपण बेटा मेन्सच्याही बेटाबद्दल प्लॅनिंग करू. ज्यांना असं वाटतं की आता बस झालं, मला आता मेन्सची बेटा तयारी करणार, आपण आपल्या मेन्सची बॅच बेटा प्रीच्या पहिले स्टार्ट होते केली आणि आपल्या त्याचे इव्हन 3 सब्जेक्ट सुद्धा आपण घेतले, सॉईल, हायड्रोलॉजी आणि एस्टिमेटिंग. आपण जवळपास 6 ते 7 दिवसांना मेन्सची तयारी एकदम स्टार्ट करणं आणि जेव्हा चालू करतो एकदम चांगल्या प्रकारे घेतो. तुम्हाला आपला ट्रॅक रेकॉर्ड माहिती आहे, आपली पूर्ण जीव तोड किंवा पूर्ण प्रयत्न राहते की जास्तीत जास्त बेटा विद्यार्थ्यांचे टॉप रँकमध्ये सिलेक्शन आणि मॅक्झिमम नंबर ऑफ सिलेक्शन व्हावे. त्यामुळे आपण भेटूया, आपण यावरही पुढे चर्चा करूया. आता प्रिलिम आहे, एकदम रिलॅक्स आहे ना, जास्त ताण वगैरे काही घेऊ नका. Thank you very much. ठीक आहे, चिल मारा.